नमस्कार होईल का असं तुम्हाला वाटतं आता युतीचं तुम्ही काय घेऊन बसला मी तुम्हाला सांगतो त्यांनी प्रवेश केल्यानंतर त्या शिवसेनेचे त्याच रस्त्यावर वाडा रस्त्यावर उभं राहून आणि खड्डे भरणे केलं आणि त्यांनी त्या ठिकाणी बाईड दिली आता त्यांच्या पक्षातलाच आमदार हा त्यांच्या विरोधात बाईट देतो आणि त्यांचीच मागणी होती विधानभवनात पीच्या किंवा लक्षवेधीच्या माध्यमातून की यांना ब्लॅकलिस्ट करायच्यावर कारवाई करा ह्या शांताराम मोरेची होती मग तो लोक महायुतीमध्ये असो नाही तर कशात असो एखादा माणूस जर चुकीचं काही करत असेल तर निश्चितपणाने त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे मुख्यमंत्र्यांकडे आपण याचा पाठपुरावा करणार का, का आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे त्यांच्यापर्यंत माहिती दिलेली आहे त्याच्या योग्य वेळी त्याची चौकशी त्यासाठी तुम्ही खूप काम केलं पण ज्या पद्धतीने जरी इलेक्शन जाता जरी झाले जरी खासदार आले तरी तुम्ही काम करणार हे प्रश्न सुटत का नाही काय नेमकी अडचण कुठले प्रश्न कुठले रस्ते शहापूरचे कुठला शहापूरचा रस्ता आता मुद्दा असा आहे की केंद्र सरकारच्या कडनं पाचशे अठ्ठेचाळीस ए हा नॅशनल हायवे डिक्लेअर करून त्याला पैसे मंजूर करण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून बी केलं आता पुढचं काम हे त्याची काम करणारी यंत्रणा एमएसआरडीसी आहे एमएसआरडीसी आणि ठेकेदार या दोघांचा प्रश्न आहे लोकप्रतिनिधी काम करून घेऊ शकतो का लोकप्रतिनिधी काम करणं त्याला निधी त्याच्यानंतर खर तर एम एस आर हे सगळं बघायला पाहिजे एम एस आर डी सी च शंभर टक्के जो काम तिथं अर्धवट आहे त्याच्याकडे दुर्लक्ष आहे मी आरोप करतो मी त्यांच्या एम डी मार्गाचं तुम्ही उद्घाटन केला आता बटन लेक तयार झाला त्या ठिकाणी शहापूरच्या लोकांना समृद्धीवर यायचं तर तेवढ्याशा अंतरासाठी त्यांना अर्धा बोन तास लागतो खड्डे असल्यामुळे म्हणून कोणालाही पाठीशी घालण्याच्याऐवजी त्याच्यावर कारवाई करायचं जाऊ देत नसेल करायची नका करू पण ॲटलिस्ट तो रस्ता लोकांना सुखकर प्रवास होईल याच्यासाठी तर तसा केला पाहिजे तुम्ही मगाशी सांगितलं सर तुम्ही मगाशी सांगितलं की वर्षभरात कामं झालेली दिसत आहेत का तुम्हाला काय सांगल्याबद्दल याबद्दल मागच्या लोकसभेच्या निकालानंतर आपण सगळ्यांनी जर ह्या लोकसभा क्षेत्राचं आकलन केलं असेल तर तुमच्याही निदर्शनास झालं असेल की मागच्या एक वर्षामध्ये कोणतंही काम ह्या लोकसभा क्षेत्रामध्ये विकासाचं झालेलं दिसत नाही आणि जी कामं मागे मी मंजूर केलेली आहेत तीच कामं अजूनपर्यंत सुरू आहेत सुरू आहेत म्हणजे ती मोठी जी कामं आहेत ती मोठी कामं त्याचं टाईम पिरियड असल्यामुळे ती सुरू आहेत आणि म्हणून मी सगळीकडे पत्रकार परिषद घेऊन हे सांगण्याचा प्रयत्न केला जनतेला हे माहीत असलं पाहिजे कारण तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब केंद्र सरकारच्या माध्यमातून मी मंजूर करून आणलेल्या कामावर जाऊन उभं राहून त्या ठिकाणी कोणी फोटो काढून जर प्रयत्न करत असेल की याच्यामध्ये माझं श्रेय आहे तर ते, ते श्रेय कोणाच नाही ते श्रेय मागच्या दहा वर्षात केलेलं जे आम्ही काम आहे त्याच्यामध्ये दे सन्माननीय देवेंद्र गडकरी साहेब असतील सन्माननीय प्रधानमंत्री आहेत यांच्या माध्यमातून काम झाली सुरू आहेत आणि म्हणून पत्रकार सांगितलं की तुम्ही फिरत असता तुम्हाला जर या मागच्या एक वर्षामध्ये बाकी लोकसभा क्षेत्रात जाऊ दे कल्याण पश्चिम मध्ये आम्हालाही सांगा नाही मग अशी पत्रकारांनी कोणीतरी मला सांगितलं की त्यांनी असं दावा केलाय की मागच्या दहा वर्षात जे काम झालं नाही ते मी एक वर्षात केलं मी बोल एक वर्षात जर हे एवढ्या मोठ्या रकमेची कामं केली असतील जी आम्ही दहा वर्षात केली तर ती दाखवली तर जाहीर सत्कार करू कामं तर दिसली पाहिजे तुम्ही पण मान्य करता की नाही तुम्ही सांगितलं मला की आम्ही बघितलं आहे कुठेही काम नाही हे पत्रकारांचं म्हणणं आहे माझं नाही म्हणून मी सांगितलं मी राजकीय उत्तर देणार तुम्ही तुमचं उत्तर जनतेचे प्रतिनिधी म्हणून तुमचं उत्तर काय ह्या प्रश्नाचं तेही जनतेला सांगितलं पाहिजे ना फक्त माझ्याच तोंडी शब्द घालण्यापेक्षा वस्तुस्थिती मांडणं हे पत्रकार म्हणून तुमचं काम आहे तुम्ही वस्तुस्थिती मांडली पाहिजे तुमच्यावर वेगवेगळ्या टीका करतात तर तुम्ही त्यांना जाहीर आव्हान केलंय वन टू वन करायचं आव्हान त्यांना दिलंय काय प्रामुख्याने तेव्हा सांगू ना तुम्ही प्रश्न विचाराल तेव्हा उत्तर देणार आता काय सांगणार मी रस्ता असा आहे मुद्दा असा आहे टीका करण्याच्या पलीकडे दुसरं काय एक वर्षात एक वर्षात टीका करण्या पलीकडे काहीच केलेलं नाही आपण सगळं साक्षीदार आहात त्याचे आणि माहिती करून घ्या तुम्ही या सगळ्या गोष्टीची रस्ते आणि रेल्वे हे जे मूलभूत मी प्रकार उघड किस्त्यांना सगळ्या जनतेला माहित आहे तुम्हालाही माहित आहे काय प्रकार आहे माझं म्हणणं एवढंच आहे की जे जे काय प्रकार झालेत त्याची चौकशी राज्य सरकारने केली पाहिजे श्रमजीवी संघटनेनी एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आंदोलन केलं दिवसभर आंदोलन केलं सन्मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना लिहून दिलेलं आहे सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब हे बांधकाम मंत्री असताना एले क्यूला उत्तर देताना एलेक्यू किंवा लक्षवेधी आता मला एक्झॅक्ट माहिती नाही पण त्याला उत्तर देताना त्यांनी नागपूरच्या अधिवेशनामध्ये असं सांगितलं होतं की ह्यांना तात्काळ आम्ही ब्लॅकलिस्ट करतो पण दुर्दैवाने ते झालं नाही आता झालं नाही तर आता ह्या आंदोलनाच्या वेळेला शबीजीवी संघटनेला जिल्हाधिकाऱ्याने असं पत्र दिलेलं आहे की सन्माननीय बांधकाम मंत्री विद्यमान यांनी तत्कालीन बांधकाम मंत्र्यांनी विधानभवनामध्ये ह्या एजन्सीच्या बद्दल जे आश्वासन दिलं होतं त्याच्याप्रमाणे आम्ही कारवाई करू आणि म्हणून त्यांनी ते आंदोलन मागे घेतलं आता बघूया किती दिवसात कारवाई करतात राज्य सरकारच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांनी लिहून दिलेले आहे ते पत्र सगळीकडे व्हायरल झालं जे व्हायरल झालं तेच मी वाचलंय जे पत्र व्हायरल झालं त्या संघटनेच्या काही सहकार्याने व्हायरल केलं तेच मी पत्र वाचलेलं आहे आता याच्यावर कारवाई होणं आवश्यक आहे मला असं वाटतं की आपण लोकांनी सुद्धा हा प्रश्न विचारला पाहिजे जिल्हाधिकाऱ्यांनी विचारला पाहिजे बातमीच्या माध्यमातून विचारला पाहिजे की अशा अशा पद्धतीने समजी संघटनेच्या लोकांना आश्वासित केलं होतं काय झालं जिजामातांच्या नावाने संवाद काढला जातात ठेके मिळवले जातात आणि भ्रष्टाचार केला जातो असं सुद्धा तुमच्या बोलण्यात नाही मी माझा मुद्दा काय आहे जिजामाताचं स्थान महाराष्ट्रातल्या नाही तर देशातल्या प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये अतिशय श्रद्धेचं आहे जिजामातानी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनाच घडवलं नाही त्यांनी उभ्या महाराष्ट्राला घडवलं आणि म्हणून एखाद्या ठेकेदार कंपनीचं नाव जिजाऊंच्या नावाने जिजामातांच्या नावाने असेल आणि ती संस्था जर भ्रष्टाचार करत असेल तर मी राज्य सरकारला सांगितलं की कमीत कमी निदान जिजामातेच्या नावाने भ्रष्टाचार करणाऱ्या कंपनीला ते नाव तरी वापरू दिलं नाही पाहिजे अशा प्रकारची व्यवस्था राज्य सरकारने करावी अशी मी जाहीर भाषणातही सांगितलेलं आहे आणि अनेकदा पत्रकारांना बाईट देतानाही आहे त्यामुळे आपण ही या गोष्टीला सहमती दर्शवाल की नाही दर्शवाल जिजामाताच्या नावाने एखादी संस्था असेल तर कसं काम असलं पाहिजे जिजा जो आदर्श आहे त्या आदर्शाप्रमाणे काम आपण जर करत असू तर ते नाव दिलं पाहिजे अशा प्रकारे खराब काम बोगस काम काम न करता पैसे काढणं अशा कामासाठी कोणी जर ते नाव वापरत असेल तर याच्यासारखं दुसरं दुर्भाग्य काही नाही